नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात विजेच्या धक्क्यानं 35 वर्षीय सेंट्रींग कामगाराचा मृत्यू. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 8 बाळूमामा चौक राजीव गांधी नगरमध्ये तिसऱ्या मजल्याचं बांधकाम सुरू असताना शेजारून गेलेल्या MSCBच्या इलेक्ट्रिक तारांना बांधकामाची सळी लागून बसलेल्या विजेच्या धक्क्यात सेंट्रींग कामगार सूरज सत्यप्रताप राऊत वय 35 याचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक कामगार जखमी झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6च्या दरम्यान घडली आहे. येथील बाळूमामा चौकात कोळेकर यांच्या घराच्या तिसऱ्या मजल्याचं काम सुरू होतं. या ठिकाणी सेंट्रिंग कामगार काम करीत होते. सायंकाळी 6च्या दरम्यान तिसऱ्या मजल्यावरती बांधकामासाठी लागणारी सळी वरती घेत असताना शेजारून गेलेल्या इलेक्ट्रिसिटीच्या वायरींना लोखंडी सळीचा स्पर्श झाला. त्यामुळे दोन कामगारांना जोरात विजेचा करंट लागला. यातील सूरज राऊत हा जागीच ठार झाला, तर एक कामगार बाजूला पडल्यामुळे जखमी झाला. घटना समजताच परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. राऊत हे परराज्यातील असून जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 6मध्ये राऊत कुटुंब कर्नाटक राज्यातील असून उदरनिर्वाहाकरता जयसिंगपूर इथं भाड्यानं राहत होतं. पत्नी, दोन मुलं असा त्यांचा परिवार आहे. गेल्या अनेक वर्षापासून राजीव गांधी नगर परिसरात ते राहत होते. विजेचा धक्का लागल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक कदम यांनी भेट देऊन पंचनामा केला, तर विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.